गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
Katraj जुना बोगद्याच्या अलीकडे असलेल्या खोल दरीत गुरुवारी दुपारी 4च्या सुमारास एक ट्रक कोसळला. या अपघाताची माहिती अग्निशमन दलाच्या नियंत्रण कक्षात मिळताच दलाकडून कात्रज अग्निशमन वाहन आणि मुख्यालयातून एक रेस्क्यू व्हॅन रवाना करण्यात आली. घटनास्थळी पोहोचताच जवानांना एक ट्रक खोल दरीमध्ये सुमारे 200 फूट अंतरावर पडला असून वाहनचालक जखमी असल्याचं आढळून आलं. घटनेचे गांभीर्य ओळखून जवानांनी दोरी, सेफ्टी बेल्ट याचा वापर करून तातडीने जखमी असलेल्या वाहन चालकाशी संवाद साधत त्याला धीर देत बाहेर काढलं. त्यानंतर उपचारासाठी रुग्णालयात रवाना केले. संबंधित ट्रक हा साताऱ्याहून पुण्याच्या दिशेने येत होता. जखमी वाहनचालक हा लातूरचा असून त्याचे नाव विकास रसाळ, वय 32 आहे. या कामगिरीमध्ये अग्निशमन अधिकारी प्रदीप खेडेकर आणि तांडेल वसंत भिलारे, विजय गोसावी, वाहन चालक बंडू गोगावले, उबेद शेख, फायरमन किरण पाटील, अक्षय देवकर, मयूर काटे, प्रशांत कुंभार, केतन भोईर, मंगेश खंडाळे, अक्षय शिंदे, किशोर टकले, अनवर शेख यांनी सहभाग घेतला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.